मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पातील पाण्याची आवक मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट सकाळी दहा वाजेच्या सुमारास सुमारे सत्त्याण्णव हजार सातशे सत्याहत्तर क्युसेकनं सुरू होती. गेल्या काही दिवसात झालेल्या जोरदार पावसामुळे तसंच नाशिक, नगर भागातील प्रकल्पांमधून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे जायकवाडीतील पाण्याची आवक सातत्यानं वाढत गेली. जायकवाडी प्रकल्प प्रशासनाच्या माहितीनुसार जायकवाडीची एकूण पाणीसाठा क्षमता एकशे दोन पॉईंट बहात्तर टी एम सी इतकी आहे. यामध्ये शहात्तर पॉईंट पासष्ट टी एम सी उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. सत्तावीस ऑगस्ट सकाळी दहा वाजेच्या आकडेवारीनुसार जायकवाडीत एकूण अडुसष्ट पॉईंट अडोतीस टी एम सी पाणीसाठा झालाय. त्यामध्ये बेचाळीस पॉईंट बत्तीस टी एम सी उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. सध्या धरण पंचावन्न पॉईंट वीस टक्के भरलंय. जायकवाडी धरणाचे अधिकृत आकडेवारी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.